नमस्कार, आता आपण आहोत खेडमधील भरणा नाक्याच्या jagbudi ब्रिजवरती. ह्या ब्रिजवरती ही परिस्थिती तुम्ही बघू शकता. हे बघा, संपूर्ण आरपार ब्रिज खाली दिसतोय. हे बघा, ह्या सळ्या पूर्ण बाहेर आलेल्या आहेत. इथे सर्वात मोठी दुर्घटना होऊ शकते. ज्या प्रकारे महाडमध्ये ब्रिजवरती जी दुर्घटना झाली त्या पद्धतीची इथं दुर्घटना होण्याची संभावना आहे. सर्व ब्रिजच्या ह्या सळ्या बाहेर आलेल्या आहेत, तरी पण हायवेचे अधिकारी, ब्लूम ऑफिस, पेनमधले अधिकारी कोणत्याही प्रकारे इथं लक्ष देत नाहीयेत. वारंवार तक्रार करून देखील इथं लक्ष देत नाहीत. कोणत्याही सेफ्टी ऑफिसरचं इथं लक्ष नाही आहे. तात्काळ माननीय प्रांत ऑफिसर आणि कलेक्टर ऑफिसर यांनी लक्ष देऊन हे काम करून घेतलं पाहिजे. हायवेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाही. एखादी दुर्घटना घडल्यास पूर्णपणे हायवेचे अधिकारी ह्याला जबाबदार राहतील. धन्यवाद. तात्काळ अवजड वाहने जातात, 40 टनाचे 50 टनाचे ट्रक जातात. कोणत्याही प्रकारे इथं वाहतुकीच्या दरम्यान एखादी दुर्घटना घडू शकते. एसट्या जातात, रहदारी असते. तात्काळ हा ब्रिज बंद करून ह्याची डागडुजी झालीच पाहिजे. आता पहा, हे बघा, तात्काळ हा ब्रिज बंद झाला पाहिजे, एक लेन.
दादा, मला सांगा काय नेमकी jagbudi पुलावरची अवस्था आहे आणि तुमच्या कधी निदर्शनास आलं हे?
सर नमस्कार, मी इथलाच रहिवासी आहे. मी रिक्षा व्यवसाय करतो. माझ्याकडे गाडी आहे, रिक्षा आहे. तर हे साधारणतः 2-3 दिवस झाले त्याला चीर गेलेली आहे आणि हे पूर्ण हालतं. मोठ्या हेवी गाड्या गेल्या ना ते हालतं आणि आम्ही याच्यावरूनच प्रवास करतो. म्हणजे आमचा समजा जीव गेला तर गेला, पण नाक लोकांचा जीव जाऊ शकतो इथं. याच्याकडे प्रशासनानं बघावं आणि ह्या ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्यांची जबाबदारी आहे. आणि जीव गेल्यानंतर ते प्रेसवाले येतील, अन्य नेते पुढारी सगळे लोक येतील, पण ह्याचं कोण बघणार? आजची दुरावस्था. ह्याच्या खालच्या बाजूला जुना ब्रिज आहे साहेब. म्हणजे आम्ही इथेच व्यवसाय करतो, मी 10-15 वर्ष रिक्षा चालवतोय. ह्याच्या खालच्या बाजूला ब्रिटिशांनी बांधलेला पूल आहे, त्याच्या अजून दगड हललेला नाही आणि हा आत्ता नवीन लेटेस्टमध्ये बनवलेला आहे आणि बांधून सुद्धा याला बघा चीर गेले. आता गाडी गेली ना तर गाडी हलते बघा, तो ब्रिजचं आहे मधलं हे हलतंय.
आणि हे पडल्यानंतर लोक येऊन काय त्याला श्रद्धांजली देऊन उपयोग नाही. हे लोकांचं आत्ता रनिंगमध्ये काय आहे ते बघा. हे आम्हाला शासनाला किंवा राजकारणी लोकांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की याच्याकडे कोकणाकडे लक्ष द्या. तुम्ही कोकणातलेच आहेत आणि याच्याकडे लक्ष द्या. सर्वसामान्यांचा जीव जाण्यापासून वाचवा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.